प्रहार संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी आता गांधीगिरी सोडत भगतसिंगाचा मार्ग निवडला असून शेतकरी कर्जमाफीसह मेंढपाळ, दिव्यांग, मच्छीमार यांच्या व अन्य मागण्यांसाठी आक्रमक भूमिका घेत बच्चू कडू यांच्या चक्काजाम आंदोलनाच्या हाकेला प्रतिसाद देत राज्यातील विविध ठिकाणी असंख्य शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केले. तसेच बच्चू कडू यांनी स्वतः 24 जुलै गुरुवारी सकाळी 8 वाजता पासून अचलपूर जवळील चांदूर नाका येथे 2 तास चक्काजाम आंदोलन केले. यावेळी मुख्य मार्गावर वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या असून वाहतूक खोळंबली होती. यावेळी शासनाच्या विरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली असून शेतकरी कर्जमाफीची मागणी रेटून धरण्यात आली. तसेच येथे बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना संबोधित सुद्धा केले. यावेळी प्रहार पदाधिकारी कार्यकर्त्यांसह असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला असून परतवाडा, अचलपूर आणि सरमसपुरा येथील ठाणेदार सह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
प्रयत्न करत आहे.
हा, सगळ्या इकडे बऱ्याच ठिकाणी धरपकड सुरू आहे आणि या धरपकडच्या जिथं जास्त धरपकड तिथं पुन्हा आंदोलन करू आम्ही, त्या जिल्ह्यात जाऊन आंदोलन करू. आज जरी धरपकड केली असेल, ज्या जिल्ह्यात पोलीस कारवाई जास्त झाली तिथे पुन्हा आंदोलन करू.
भाऊ, मला सांगा, याच्या आधी काही कमिटी नेमण्याचं जे आहे तुम्हाला आश्वासन दिलं होतं, कमिटी नेमली, सरकारच्या कामकाजावर तुम्ही समाधानी आहात?
नाही, कमिटी नेमली पण तारीख दिली नाही ना, कधी तुम्ही माफ करणार आहे कर्जमाफी. बाकीचे दिव्यांगाचे, मेंढपाळांचे, मच्छीमारांचे प्रश्न तसेच आहे ना, त्यावर काही कारवाईच होत नाही आहे.
या निमित्तानं तुम्ही सरकारला तुमच्याकडे, तुमची सरकारकडे काय मागणी आहे, काय इशारा आहे?
आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही या सगळ्या संदर्भात तारीख जाहीर करा, झाल्यानंतर पुन्हा एक बैठक घ्या, त्या बैठकीमध्ये निर्णय द्या, आमच्या हाती शासन निर्णय द्या, मग आपण त्याच्यावर चर्चा करता येईल.
यानंतर तुम्ही कुठे कुठे आंदोलनामध्ये सहभाग होणार
आता इथून अमरावती जातो, चांदूर बाजार, संभाजीनगर.
आहात? निश्चितच.
चला,
भारत माता की 7-12 7-12.
आणि तुम्ही देखील रस्त्यावर बसून आंदोलनात सहभागी झाले.
कर्जमाफीची तारीख दिली नाही, समिती नेमली पण कधी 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 कर्जमाफी होणार आहे हे काही सरकार सांगत नाही. आम्ही तेच म्हटलं होतं, समिती नेमा पण तारीख पण सांगितली पाहिजे ना. मेंढपाळाचे प्रश्न तसे आहे, मच्छीमारांचे आहे, शेतमजुरांचे आहे, दिव्यांगाचे प्रश्न बाकी आहे, भेसळयुक्त दुधाच्या संदर्भात कायदा करणार होते, त्याचं आश्वासन दिलं पण काही झालेलं नाही.
शेतपर्यंत ठोस कारवाई होत नाही सगळ्या मुद्द्यावर, तोपर्यंत आंदोलन माघार नाही. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झाली. कधी सुद्धा तुम्ही जशी तारीख सांगत नाही कर्जमाफीची, तसंही आम्ही तारीख सांगणार नाही, मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंगगिरी आता सुरुवात झालेली आहे. सरकारनं शेतकऱ्याचा मजुरांचा अंत पाहू नये. प्रचंड सर्वपक्षीय सर्व जातीचे धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी होत आहे. याचा इशारा आम्ही पाहतोय. 2 घंट्या चक्काजाम करून सरकारला हा इशारा देत आहोत.
सरकारने जर आजचा आंदोलनाचा हे घेऊन तुम्हाला बैठकीला बोलवलं नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
मंत्रालयात घुसू ना, सरळ मंत्रालय.
आता तुम्ही इथे ज्वारी घेऊन बसलेले आहे, काय
हे ज्वारी 1500 रुपयात विकावं लागली, 3300 रुपये हमी भाव आहे. चांगली ज्वारी आहे, पोर्टल बंद आहे, हमी भावानं खरेदी करत नाही. आणि दुसऱ्या इकडे आम्ही म्हणतोय का, आमचे मुख्यमंत्री म्हणत होते पीक चांगलं झालं तर कर्जमाफीची काय गरज आहे. अरे पीक चांगलं होतेच मुख्यमंत्री महोदय, पण ह्या ज्वारीला 1500 रुपये भाव, फक्त 1500, 3300 रुपयाची ज्वारी माझ्या शेतकऱ्याला 1500 अर्ध्या किमतीत विकावं लागत असेल तो जगन कसा? जाती धर्मानं निवडून येऊ शकता तुम्ही, पण शेतकऱ्याचं समाधान कसं करू शकणार? 3300 रुपये सोयाबीन विकावं लागली, तुम्ही भाव देत नाही म्हणून स्वामीनाथन काय म्हणायचे, उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि उत्पादन होऊन चालणार नाही, उत्पन्न वाढवावं लागल मुख्यमंत्री महोदय. आणि म्हणून तुम्ही वाट पाहू नका का यावर्षी चांगला हंगाम आहे, चांगलं पीक येईल, पण भाव कोण देणार आहे? भाव नाही म्हणून कर्जमाफीचा विषय येतं, लुटलं म्हणून कर्जमाफी येत आहे. आणि तुम्ही बोलले होते 7-12 कोरा कोरा कोरा, विसर पडू देऊ नका, शेतकऱ्याला फसवू नका, शेतमजुराला फसवू नका, तो शेतकरी तुम्हाला होट मारणारा आहे, हे विसरू नका.
चक्काजाम आंदोलनात काही प्रहारच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला, आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न.
नागपूरला एसपीनं बिलकुल बीजेपीच्या कार्यालयात बसून काम केलेलं आहे आणि आता नागपूरला आम्ही स्पेशल चक्काजाम ठेवणार आहोत.